वंचित बहुजन.
नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
प्रयत्नाच्या होडीत बसल्याशिवाय, प्रयत्नाच्या होडीत बसल्याशिवाय यशाचा किनारा लागेल काय? अरे भीम तत्वाचा टोला बसल्याशिवाय हे हिंदू तत्व मोडेल काय? हे हिंदू तत्व मोडेल काय? असं पडलं असं का कोड, जो तो मानासाठी आकड, त्याला समजावून सांगूया नीट. नवक्रांतीची मशाल पेटवा, सारी भांडणं आपापसात मिटवा, आता एकीचा आवाज उठवा, तुम्ही एकीचा आवाज उठवा. सैनिक हो भीमाचे भीमराव आटवारे, चला निळ्या निशाणाखाली आपण सर्वांनी एक व्हारे. म्हणून आज असं पडलं असं का कोड, जो तो मानापानासाठी आकड, त्याला समजावून सांगावं नीट. नवक्रांतीची मशाली पेटवू, सारी भांडणं आपापसात मिटवू, आता एकीचा आवाज उठवू, एक व्हा नेक व्हा. म्हणून स्वार्थी पुढारी बनले विषारी, मताच्या पुरते फक्त गरिबाच्या दारी. अरे स्वार्थी पुढारी बनले विषारी, मताच्या पुरते फक्त गरिबाच्या दारी. डोळ्यांनी ही भक्ती, गरिबाची होळी आणि गरिबाच्या रक्तावर स्वतःचीच भरती झोळी, स्वतःचीच भरती झोळी. म्हणून 17 पार्ट्या आणि 18 गट, साऱ्या गटाची करावी एकजूट. जो तो आपसात पाडील फुट, त्याला समजावून सांगावं नीट. नवक्रांतीची मशाल पेटवा, सारी भांडणं आपापसात मिटवा, सारी भांडणं आता तुम्ही आपापसात मिटवा. हे काय चाललंय? मानापानासाठी चाललंय. म्हणून चिखलात उगवणारा भीम माझा कमळ होता, पाण्यात तरंगणारा भीम माझा कमळ होता. आणि त्या 36 कोटी देवाहून अशोका भीम माझा निर्मळ होता, भीम माझा एक निर्मळ होता, भीम माझा निर्मळ होता. म्हणून सारे मानव प्राणी ना उच्च नीच कोणी, कुणी बी यावे शुद्ध बनावे बुद्धाच्या चरणी. वामनदादा म्हणतायत सर्वांची एकच वाट आणि बंधुत्वाचं नातं, विटाळ नाही छळ नाही माझ्या बुद्धाच्या धम्मात. माझ्या बुद्धाच्या ठाई ढोंग्याला थारा नाही, देव नाही दैवत नाही, दिशा भुलीची ना करणी, माझ्या बुद्धाच्या चरणी सारे मानव पाणी उच्च नीची कोणी, वामनदादा कर्डक म्हणतात. म्हणून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचा आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.